नमस्कार कास्तकार बंधूंनो, स्वागत आहे आपल्या Amhi Kastkar YouTube चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत दिनांक 9 आणि 10 तारखेचा हवामानाचा अंदाज. तर हवामानाचा अंदाज पाहूया आणि थंडीमध्ये वाढ होणार की घट हे पण जाणून घेऊया. त्याआधी एक छोटीशी विनंती, तुम्हाला अशाच प्रकारच्या जर अपडेट्स हव्या असतील तर कृपया व्हिडिओखाली असलेले जे सबस्क्राईबचे लाल बटन आहे ते दाबून बाजूला येणारी बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळत राहतील. यानंतर आपण पाहणार आहोत जे हवामानाचा अंदाज आहे दिनांक 9 जानेवारी आणि 10 जानेवारीसाठी कसा असणार आहे. तर आपण हवामानाचा अंदाज पाहूया जो पुढीलप्रमाणे आहे. तर आपण पाहू शकता मित्रांनो की इथे आपल्याला जे उत्तरेकडून वारे आहे तर उत्तरेकडून मध्य प्रदेश थ्रू हे maharashtra त शिरल्याचे आपल्याला दिसून येते. जसं की आपण पाहू शकता, तर इकडून हे स्क्रीनवर ज्याप्रमाणे दिसत आहे तर वरून वारे येत आहे जे मध्य प्रदेश थ्रू आपल्या maharashtra त शिरलेले आहे आणि vidarbha तून हे संपूर्ण maharashtra त जवळपास फैलत आहे. इथे तुम्ही नागपूरचा जो प्रदेश आहे तर तेवढ्यात तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणात थंडीची लाट ही आपल्याला इथे दिसून येत आहे मित्रांनो. आणि यामध्ये बऱ्याचपैकी थंडी ही दिनांक 7 आणि 8 तारखेला ही थंडीमध्ये वाढ झालेली होती. ॲज कम्पेअर टू 4-5 तारखेला ही कमी होती थंडी, परंतु 7 आणि 8 तारखेपासून थंडीमध्ये थोड्या प्रमाणात वाढ झालेली आहे. तर ती वाढ मित्रांनो आजही तशीच राहणार आहे, म्हणजे 9 तारखेला तशीच राहणार आहे आणि 10पासून जवळपास किंचित वाढ होण्याची आणि थंडी अजून वाढण्याची शक्यता ही आपल्याला इथे दिसून येत आहे. तर तुम्ही पाहू शकता की जर आपण टेम्परेचर पाहतो म्हटलं तर तापमानामध्ये maharashtra त येत्या 2 दिवसात कशा प्रकारे वातावरण असणार आहे ते आपण पाहू शकता. तर मित्रांनो जसं की तुम्हाला दिसत असेल तर इथे नाशिकचा जो पट्टा आहे तर नाशिकमध्ये जिथे जास्त पिवळसर भाग आहे तो म्हणजे जरा उष्ण भाग असण्याची शक्यता आहे. बाकी इकडे नागपूर आणि तलाई, त्यानंतर नांदेड, वाघाळा हे भाग हे थंडीचे ठिकाण आहे, परंतु हा जो फरक आहे तो किंचित फरक आहे, म्हणजे जवळपास 5 ते 10 अंश सेल्सिअसचा फक्त फरक आपल्याला दिसून येत आहे. तर ही थंडी येत्या 2 दिवसात अशीच राहणार आहे मित्रांनो आणि यामध्ये थोड्या प्रमाणात वाढही होणार आहे.
तर 2 दिवसात म्हणजे 10 आणि 9 तारखेचा हे होता हवामानाचा अंदाज. आणि यामध्ये आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे आपल्याला इथे ढगाळ वातावरण किंवा पावसाचे काही संकेत येत्या 2 ते 3 दिवसात तरी किमान आपल्याला दिसून येत नाही आहे. म्हणजे एकंदरीत थंडीत वाढ झाली तरी पण पावसाचा आपल्याला काही असे अनुमान लागत नाही आणि पावसामध्ये वाढ होईल अशातला सुद्धा काही भाग नाही आहे. त्याचप्रमाणे गारपिटीचा जो प्रश्न आहे तर गारपीटसुद्धा येत्या 2-3 दिवसात आपल्याला इथे दिसून येणार नाही आहे आणि फक्त थंडीमध्येही वाढ होणार आहे. आणि 10 तारखेनंतर जे हवामान आहे त्यामध्ये किंचित बदल होऊ शकतो. तर जर काही नवीन अपडेट्स असल्या तर ते आपण घेऊन येणारच आहोत. तर तोपर्यंत ही होती एक हवामानाची अपडेट तुम्हाला शेतकऱ्यांना maharashtraत येणाऱ्या थंडीबद्दल एक माहिती पुरवण्यासाठी. तर मित्रांनो, हा सदर तुम्हाला कसा वाटतो हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला भविष्यात हवे असतील तर ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय maharashtra.